होती कुटुंबियांसह त्यांनी मोठे आरोप केलेले आहेत तुमच्यावर, म्हणजे राज्य सरकारवर, प्रामुख्यानं मुख्यमंत्र्यांवर, त्याच्यावर प्रतिक्रिया.
उद्धव ठाकरे सहकुटुंब यांचा लवटांगण दौरा, आर्जव दौरा पार पडला. मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा असा कटोरा घेऊन ते आले होते, पण मला वाटतं काँग्रेसने त्यांना हुसकावून लावलेलं आहे. दिल्लीत त्यांना कुणीही भाव दिला नाही. खालील लोटांगण असा संजय राऊत यांनी केलेला हा दौरा होता. संजय राऊत यांनी स्वतःचं राजकीय महत्त्व वाढवण्याकरता आणि उद्धव ठाकरे यांना मी नाचवू शकतो, मी बोलेल तेव्हा ते दिल्लीत 3 दिवसही राहू शकतात, मुलाचा वाढदिवस असताना सुद्धा दिल्लीमध्ये हॉटेलमध्ये न राहता ते माझ्या घरात राहतात आणि स्वतःचं राजकीय वजन वाढवण्याकरता हा दौरा कदाचित त्यांनी अरेंज केला असावा आणि राजकीय फायदा तर त्यांना काही झाला नाही, परंतु ह्या निवडणुका आहेत आणि निवडणुकीमध्ये फंडाची गरज असते आणि कदाचित हा फंड गोळा करण्याकरता हा दौरा झालेला आहे असं मला वाटतं. दक्षिण आफ्रिकेतील अब्जावधीचा रँड घोटाळा करणारे गुप्ता बंधू यांच्यापैकी एक गुप्ता बंधू यांची भेट घडवून आणण्याकरता कदाचित हा दौरा त्या ठिकाणी अरेंज केला गेला असावा. मुंबईत राज्य सरकार आहे, कळेल की कोण येऊन भेटलं की ज्याने करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे असे गुप्ता बंधू नुकतीच जुलैमध्ये त्यांच्या काही लोकांची जामिनावर सुटका झालेली आहे आणि 7 तारखेला दुपारीच्या सुमारास या गुप्ता बंधूंची संजय राऊत यांनी भेट घडवून आणलेली दिसते या दिल्ली या ठिकाणी. आणि कदाचित त्याच्यासाठीच या दौऱ्याचं अरेंज केला गेला असावा, हा नियोजित दौरा असावा. शरद पवार साहेबांनी लिहून ठेवले की उद्धव ठाकरे यांना राजकारणातील काही कळत नाही, असं त्यांनी लिहून ठेवले त्यांच्या आत्मचरित्रामध्ये. आणि संजय राऊत यांचा हा प्लॅन असावा की आपल्या राष्ट्रवादीतील मित्राला किंवा मित्राच्या आप्तस्वकीयांना मुख्यमंत्री करण्याकरता उद्धव ठाकरे आणि पूर्ण फॅमिलीला अडकवायचं आणि आपल्या मित्राचा किंवा स्वतःचा रस्ता मोकळा करायचा, याकरता ह्या सगळ्या दौऱ्याचं नियोजन केलं असेल. ठाकरे फॅमिली आणि गुप्ता बंधू यांची भेट झाली की नाही आपण त्यांना विचारावं 7 तारखेला दुपारी, आणि याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कशासाठी ही भेट झाली की जो माणूस करोडो रुपयाच्या भ्रष्टाचारामध्ये एका देशाला ज्यांनी फसवलेला आहे, की ज्याच्या लुकआउट नोटीस निघाली होती या देशामध्ये अनेक ठिकाणी, अनेक राज्य, आणि अशा माणसाची भेट संजय राऊत यांच्या घरी 7 तारखेला झाली की नाही याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं.
काय
कदाचित त्यांच्या घरातले सीसीटीव्ही बंद केले असतील, रोडवरचे सीसीटीव्ही पाहावे किंवा गुप्ता बंधूंचे फोन तपासावे आणि त्यातून ह्या गोष्टी कळतील की नक्की इलेक्शन फंड आणि या सगळ्या गोष्टींकरता या सगळ्या हा नियोजन होतं का, याची मी जाहीरपणे त्यांना आवाहन करतोय की अशा पद्धतीकरता या दौऱ्याचं नियोजन होतं का हे त्यांनी खुलासा याचा करावा.
नाही, काय बॅकग्राऊंड आहे यांचं? नाही, त्यांची काय हिस्ट्री आहे गुप्ता बंधू? तुम्ही म्हटले की भ्रष्टाचार वगैरे केलेला आहे त्यांनी, पण तुम्हाला तुमच्याकडे काय माहिती आहे नेमकी त्यांचा बॅकग्राऊंड त्यांचं काय आहे?
तुम्ही गुगलला जरी गेला किंवा युट्यूबला गेला, गुप्ता बंधू म्हटलं की तुम्हाला
पूर्ण नाव काय आहे त्यांची?
पूर्णपणे तुम्हाला त्यांची अजय गुप्ता, राजेश गुप्ता की ज्यांनी माजी राष्ट्राध्यक्ष जेकब झुमा याच्याशी जवळीक साधून दक्षिण आफ्रिकेमध्ये अब्जावधी रँडचा घोटाळा केलेला आहे. जेकब झुमा 2018मध्ये अध्यक्षपदावरनं पायउतार झाल्यानंतर हे तिघे आणि त्यांचे कुटुंबीय दुबईला पळून गेले होते, तिथे अटक झाले होते. या ठिकाणी त्यांच्यावरती आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून डेहराडून येथे सुद्धा गुन्हा दाखल आहे. उत्तर प्रदेशातल्या सहारनपूरचे त्या आधी ते बिझनेस करायचे, अनेक ठिकाणी अनेक खात्यांमध्ये खाणकाम असेल, हवाई प्रवास असेल, त्या ठिकाणी त्यांच्यावरती त्या उद्योगांमध्ये विस्तार करताना प्रचंड असा भ्रष्टाचार केलेला आहे आणि अशा पद्धतीचे आरोप आहेत. तुम्ही माहिती काढा.
तुम्ही म्हणता हे
हा दक्षिण आफ्रिकेमध्ये केलेला हा घोटाळा आहे आणि त्याच्यामध्ये ते पळून गेले होते. अनेक ठिकाणी तुम्ही त्याची माहिती काढा, तुम्हाला त्यांची माहिती मिळेल.
सर, केंद्रात सरकार आहे, राज्यातही सरकार आहे, अशा व्यक्तीला अटक करणार का?
नाही, अशा व्यक्तींना माझं प्रथम अटक करणं, जामिनावर कोण सुटलेला आहे, परंतु एक राजकीय नेता जो दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतोय आणि दिल्लीत येऊन अशा व्यक्तींशी एका राज्यसभेच्या खासदाराच्या घरी बैठक होते, तर त्या बैठकीमागचं प्रयोजन काय त्या राजकीय नेत्यांनी प्रथम जाहीर करावं, त्याचा खुलासा करावा. आपण दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतोय आणि आपण दिल्लीमध्ये येऊन अशा पद्धतीने जर अशा भ्रष्टाचारी लोकांच्या स्कॅममध्ये अडकलेल्या लोकांशी आपण बैठका करताय तर या